महाराष्ट्रापासून हजारो किलोमीटर दूर आणि kanpurपासून 20-25 किलोमीटरवर असणाऱ्या Bithur म्हणजेच bramhavart या गावाला मराठ्यांचा मोठा इतिहास आहे. 1 जून 1818 रोजी दुसऱ्या bajirao पेशव्यांनी इंग्रज अधिकारी माल्कम सोबत अखेरचा तह केला. त्यावेळी त्यांच्यासोबत तब्बल 2500 लोक होती. इंग्रजांनी त्यांना 24 तासाच्या आत शरण येण्यास सांगितले आणि 3 जून रोजी पेशव्यांना अटक झाली. त्यांना तातडीने महाराष्ट्राबाहेर धाडण्यात आलं आणि आयुष्याचा सगळा उत्तरार्ध पेशव्यांनी बिठूरमध्येच व्यतीत केला. या ठिकाणी अनेक आजही लोक मराठी बोलणारे आहेत. जाणून घ्या त्या गावाचा इतिहास. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. Kanpurपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या बिठूरमध्ये एक मोठी मराठी लोकसंख्या आहे. तेथे तात्या टोपेंसारखे मराठी स्वातंत्र्य सैनिक राहत होते आणि याचा ऐतिहासिक संबंधांमुळे kanpur आणि आसपासच्या भागात अनेक मराठी स्थायिक लोक आहेत. Kanpurमध्ये सुमारे 20,000 मराठी लोक राहतात, जे 2000हून अधिक कुटुंबांमध्ये विभागले आहेत. त्यामुळे जरी एक संपूर्ण मराठी गाव नसले तरी Bithur हे एक Uttar Pradeshातील मराठी संस्कृतीचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. बिठूरचा इतिहास maratha साम्राज्याशी घट्ट जोडलेला आहे. 18व्या शतकात maratha साम्राज्याच्या विस्तारादरम्यान पेशव्यांनी Kanpurपासून जवळ असलेल्या बिठूरला आपला निवासस्थान बनवले. peshwe Bajirao दुसरे यांनी ब्रिटिशांशी केलेल्या पराभवानंतर बिठूरला आश्रय घेतला. त्यासोबत अनेक maratha कुटुंबे येथे स्थायिक झाली. त्यामुळे Bithur हे मराठ्यांसाठीचे एक महत्त्वाचे केंद्र बनले. बिठूरमधील गंगा नदीच्या काठावर असलेल्या bajirao पेशव्यांचा किल्ला आणि त्यांचे वंशज आजही या ऐतिहासिक वारशाची आठवण करून देतात. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात बिठूरने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. नानासाहेब peshwe, जे bajirao दुसरे यांचे दत्तक पुत्र होते, त्यांनी british साम्राज्याविरुद्ध उठावाचे नेतृत्व केले. त्यांच्या नेतृत्वाखाली Kanpurच्या सैनिकांनी ब्रिटिशांना कडवी झुंज दिली. तात्या टोपेंसारखे maratha स्वातंत्र्य सैनिकही याच भागात सक्रिय होते. त्यामुळे Bithur हे स्वातंत्र्य संग्रामाचे एक महत्त्वाचे केंद्र बनले आणि मराठी उत्तर भारतीय संबंधांचे एक प्रतीक ठरले. पेशव्यांसोबतच स्थायिक झालेले कुटुंबे आणि त्यानंतरच्या काळात रोजगारासाठी आलेले मराठी लोक आजही बिठूरमध्ये राहतात. त्यांची तिसरी चौथी पिढी आता इथेच रुळली आहे. Kanpur आणि बिठूरमधील अनेक कुटुंबांमध्ये मराठी भाषा, सण, उत्सव आणि परंपरा जपल्या जातात. Kanpurमध्ये आज सुमारे 20,000पेक्षा जास्ती मराठी लोक राहतात, जे 2000हून अधिक कुटुंबांमध्ये विभागले आहेत. जरी Kanpurमध्ये hindi ही प्रमुख भाषा असली तरी मराठी कुटुंबे आपल्या घरांमध्ये मराठीच वापरतात. महाराष्ट्रातून आलेल्या नव्या पिढीच्या लोकांमुळे मराठी भाषेचा वापर सुरू आहे. Kanpurमध्ये काही ठिकाणी मराठी संस्कृतीचे कार्यक्रम, उपक्रम योजित केले जातात.
गणेश चतुर्थी, दिवाळी, गुढीपाडवा यांसारखे सण kanpurमधील मराठी समुदाय मोठ्या उत्साहात साजरे करतो. अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे स्थापन केली जातात, जिथे मराठी संस्कृतीचे दर्शन होते. अशा उत्सवांच्या माध्यमातून मराठी लोक एकत्र येतात आणि आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतात. kanpurमध्ये अनेक मराठी मंडळे आणि संस्था आहेत. ही मंडळे मराठी भाषेसाठी सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. यामध्ये मराठी नाटक, संगीत कार्यक्रम, साहित्यिक चर्चासत्र आणि कौटुंबिक स्नेहसंमेलनाचा समावेश असतो. ही मंडळे मराठी भाषेला आणि संस्कृतीला Uttar Pradeshच्या भूमीमध्ये जिवंत ठेवतात. kanpur आणि bithur व्यतिरिक्त उत्तर भारतामध्ये अनेक इतर शहरांमध्येही मराठी लोक आढळतात. यात वाराणसी, लखनौ आणि अलाहाबादचा समावेश होतो. मध्ययुगीन काळात विशेषतः मराठी ब्राह्मणांनी वाराणसीसारख्या पवित्र शहरामध्ये स्थलांतरित केले. त्यांनी शहराच्या बौद्धिक जीवनात महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि मुघल दरबारातही आपला प्रभाव निर्माण केला होता.